तुम्ही पाहत आहात मी डे मराठी न्यूज चॅनल चला सत्य बघूया महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आज गोंदियाच्या प्रचारसभेमध्ये बोलताना मोदीजींनी खरी शिवसेना ही शिंदेची आहे आणि तेच खरे शिवसेना प्रमुख आहेत ब्ला ब्ला ब्लाबला अशी मुक्ताफलं नेहमीप्रमाणे उधळली परंतु सन्मान्य पंतप्रधान महोदयांना जरा याची आठवण करून दिली पाहिजे की जेव्हा जेव्हा वंदनीय बाळासाहेब हयात होते तेव्हा जेव्हा कधी तिकीट वाटपांची चर्चा व्हायची आणि अगदी वंदनीय बाळासाहेबांच्या नंतरही ही, ही शिवसेना जेव्हापासून सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब बघत आहेत तेव्हाही आधी वंदनीय बाळासाहेबांच्या काळामध्ये अडवाणीजी असतील अटलजी असतील किंवा आत्ता साहेबांच्या काळामध्ये मोदीजी असतील किंवा शहा असतील तेव्हा गडकरी असतील किंवा मुंडे साहेब असतील ही सगळी मंडळी जागा वाटपाची बोलणी करण्यासाठी मातोश्रीचे उंबरे झिजवायचे ते मुंबईत यायचे आणि आम्हाला किती जागा देत आहे यासाठी अत्यंत याचकासारखे दारात उभे राहायचे आणि आम्ही आमच्या अटी शर्तींवर भाजपसोबत युती करत होतो परंतु जेव्हापासून आमच्यातली एक गँग फितुरी करून बाहेर पडली आणि त्या फितुरांच्या प्रमुखाला एकदाही हे शक्य झाले नाही की तेंभी नाक्यावर त्यांनी मोदीजी